पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी इथे शेतकरी सन्मान निधी अंतर्गत जवळपास नऊ कोटी सव्वीस लाख लाभार्थ्यांना सतराव्या हप्त्याचं वितरण. भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात कृषी क्षेत्राची महत्त्वाची भूमिका. डाळी, तेलबियांच्या क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यासह निर्यात वाढीवर पंतप्रधानांनी दिला भर. फिच रेटिंग संस्थेने वर्तवला भारताच्या अर्थव्यवस्थेविषयी सकारात्मक अंदाज. चालू वित्तीय वर्षात देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहण्याची शक्यता. राज्य विधान परिषदेच्या अकरा जागांकरता बारा जुलैला होणार निवडणूक. राज्य निवडणूक आयोगाकडून कार्यक्रम जाहीर. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सरकारसोबत चर्चेसाठी आपलं शिष्टमंडळ जाणार नसल्याचं केलं स्पष्ट. सरकारने उपोषणस्थळी येऊन चर्चा करावी अशी केली मागणी. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त श्रीनगरमध्ये होणाऱ्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. यंदाची संकल्पना स्वतःसाठी आणि समाजासाठी योगाभ्यास. सिकलसेल आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तसंच आजाराबाबत जनजागृतीसाठी देशभरात एकोणीस जून ते तीन जुलै विशेष सिकलसेल निर्मूलन मोहीम राबवली जाणार. आणि सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते विनोद गणात्रा यांना बालचित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल प्रतिष्ठेचा नेल्सन मंडेला जीवन गौरव पुरस्कार जाहीर.